नमस्कार, skill in marathi या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम क्षेत्रातील सिव्हिलमधील एका महत्त्वाच्या टॉपिकबद्दलची माहिती करून घेऊयात. यामध्ये आपण standard size of room म्हणजेच आपण जेव्हा एखादं नवीन घर बांधत असतो, घर असेल, बंगला असेल, रो हाऊस असेल, फ्लॅट असतील, हे जे काही बांधकाम आपण करत असतो तेव्हा त्यामधील ज्या काही रूम असतात, थोडक्यात खोल्या असतात, त्यामध्ये मग हॉल असेल, बेडरूम, किचन किंवा बांधकामातील इतर घटक जसं की बाथरूम, टॉयलेट, जिना, दरवाजा, हे जे घटक असतात त्याची स्टँडर्ड साईज काय असावी जेणेकरून त्याचा वापर करणं तुम्हाला सोयीस्कर ठरेल, हे आपण पाहूयात. आता याची साईज जी असते त्याचं जे काय आकारमान, साईज म्हणजे आकारमान, हे त्या घरात लोक संख्या किती असणार आहे, म्हणजे किती माणसं राहणार आहेत, त्याचबरोबर फर्निचर असेल, त्याचबरोबर बांधकामासाठी तुमच्याकडे जागा किती उपलब्ध आहे, तुमचं बजेट किती आहे, त्यावरती सुद्धा ते अवलंबून राहू शकतं. सुरुवात आपण हॉलपासून करूया. हॉल बैठकीची रूम असते आणि इतर रूममध्ये जाण्यासाठी मग किचन असेल, त्यानंतर बेडरूम असेल, बाथरूम असेल, जिना असेल, या ठिकाणी जाण्यासाठी हॉलमधून एक पॅसेज तयार केलेला असतो. हॉलची साईज घेत असताना शक्यतो इतर रूमच्या मानाने हॉलची साईज काय करायची, जास्त घ्यायची. हॉलची साईज ही 10 बाय 15 फूट, त्यानंतर 12 बाय 16 फूट, 14 बाय 18 फूट आणि 18 बाय 24 फूट असे वेगवेगळ्या स्टँडर्ड साईज आहेत. तुम्हाला जी सोयीस्कर ठरू शकते ती साईज तुम्ही घेऊ शकता. आणि जर ग्रामीण भागातील घर असेल तर शक्यतो हॉल हा मोठा घ्या, कारण जास्त करून बैठकीची व्यवस्था, घरामध्ये लोकांचं येणं जाणं जास्त असतं, बैठकीची व्यवस्था ही मोठी असावी, ते तुम्हाला जास्त फायदेशीर ठरू शकतं. आता फ्लॅटमध्ये काय होतं, एकतर जागा कंजेस्टेड असते, फर्निचर आपण लिमिटेड ठेवत असतो, त्यामुळं शहरी भागामध्ये किंवा जी तयार फ्लॅट असतात त्यामध्ये मोठा हॉल पाहायला भेटत नाहीत. अगदी 10 बाय 10चे हॉलसुद्धा असतात आणि 1 RK असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अगदी 7 बाय 10 किंवा त्याच्यापेक्षा कमी साईजचा हॉल पाहायला मिळतो. शक्यतो 10 बाय 15 ही स्टँडर्ड आणि कॉमन साईज आहे, ही तुम्हाला जास्त ठिकाणी पाहायला भेटेल. त्याचबरोबर 14 बाय 18 किंवा 12 बाय 16 ही पण मोठ्या प्रमाणात साईज वापरली जाते. बजेट जास्त असेल, जागा जास्त असेल तर 18 बाय 24 हॉलसाठी बेस्ट साईज आहे. त्यानंतर दुसरी रूम आहे बेडरूम. बेडरूमची साईज ठेवत असताना कधीही कमीच ठेवायची. जेवढी बेडरूम कमी साईजची असेल, कमी आकारमानाची असेल, तेवढं त्यामध्ये प्रायव्हसी आणि विश्रांतीसाठी ते खूप फायदेशीर आणि लाभदायक असते. कमीत कमी साईजची बेडरूम असावी, यामध्ये मग 10 बाय 10 फूट, 10 बाय 12, त्यानंतर 14 बाय 16. आता ह्या ज्या मोठ्या रूम आहेत, जर तुम्ही रूममध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच करणार असाल तर त्याची साईज काय करायची, थोडी एक्स्ट्रा घेतली जाते. मला सुरुवातीलाच सांगितले, बेडरूम ही विश्रांतीसाठी, आरामासाठी आणि प्रायव्हसीसाठी वापरली जाणारी रूम आहे. त्या ठिकाणी कामाच्या गोष्टी नसाव्यात, जेणेकरून तुम्ही त्या रूममध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक विश्रांतीचा माहोल तिथं तयार होईल, अशा पद्धतीनंच त्याची रचना असावी. तुम्हाला जर स्टडी रूम करायची असेल, वर्किंग रूम करायची असेल तर ती शक्यतो बेडरूमपासून वेगळी करा, बेडरूममध्येच करू नका. नंतर पुढील रूम आहे किचन किंवा आपण त्याला स्वयंपाकघर म्हणतो. स्वयंपाकघराची साईज ही शक्यतो मोठी असावी. आता फ्लॅटमध्ये किंवा अपार्टमेंटमध्ये हे एकदम कंजेस्टेडमध्ये कमीत कमी साईजमध्ये केलं जातं, कारण एकतर जागेची कमतरता असते, कमीत कमी जागेमध्ये बांधकाम बसवायचं असतं. त्यामुळे किचन किंवा जे स्वयंपाकघर असतं त्याची जी काही साईज असेल, आकारमान असेल, तिथं उभारून जेवण करता येईल आणि थोडंफार साहित्य तिथं स्टोअर करता येईल, अशा पद्धतीनं त्याची रचना केली जाते. हाय बजेटचं बांधकाम असेल, हाय बजेटचा फ्लॅट असेल तर त्या ठिकाणी स्मार्ट किचन तुम्हाला पाहायला मिळतं. मग स्मार्ट किचन म्हणजेच काय, किचनमध्येच एक थोडंसं ॲडव्हान्स लेवलचं फर्निचर केलं जातं. त्यामध्ये किचन कट्टा ॲडव्हान्स लेवलचा केला जातो, त्याला वेगवेगळे कप्पे कंपार्टमेंट केले जातात, जेणेकरून त्यामध्ये जास्तीत जास्त साहित्य स्टोअर करता येईल, वरती जास्त साहित्य दिसणार नाही, अशा पद्धतीने त्याची रचना केली जाते. आणि आता जास्त करून स्मार्ट किचनच तयार केले जातात. तर यामध्ये जर आपण किचनची स्टँडर्ड साईज पाहिली तर 12 फूट बाय 8 फूट, त्याचबरोबर 12 फूट बाय 16 फूट, 10 फूट बाय 12 फूट अशा वेगवेगळ्या साईजमध्ये किचन तयार केले जाऊ शकतं. त्या ठिकाणी 12 फूट बाय 16 फूट ही बेस्ट साईज आहे, बेस्ट आकारमान आहे. तर यानंतर किचनमध्ये किचन कट्टा हा घराच्या आग्नेय दिशेला, म्हणजे तुमची जी काही जागा असेल त्या जागेच्या आग्नेय दिशेला किचनची रचना केली जाते. आणि शक्यतो किचन कट्टा अशा पद्धतीने केला जातो की जेवण करणारी जी काही व्यक्ती असेल त्याचं मुख हे पूर्वेला होतं, अशा पद्धतीने किचनची रचना केली जाते. शक्यतो किचनमध्ये हवा खेळती राहील अशा पद्धतीने त्याची रचना करावी. तर यानंतर बांधकामातील कन्स्ट्रक्शनमधील महत्त्वाचा घटक आहे जिना. तर टेक्निकल भाषेमध्ये आपण त्याला स्टेअर केस म्हणतो. मग आता ह्या जिन्यामध्ये स्टँडर्ड साईज किंवा त्याच्या आकारमानाचा काय संबंध येतो? हॉल, बेडरूम, किचन या ठिकाणी आपल्याला लांबी आणि रुंदी पाहायला मिळते. जिन्यामध्ये काय बघायचं तर जिन्यामध्ये जी पायरी असते, स्टेप्स, हा महत्त्वाचा घटक आहे. त्याची आपल्याला साईज बघणं महत्त्वाचं आहे. आपण पहिल्या पायरीवरून दुसऱ्या पायरीवरती पाय ठेवतो, तो पाय उचलून आपल्याला ठेवायचा असतो, बरोबर. मग तो पाय किती उचलावा लागतो ते पायरीची जी काय हाईट आहे त्या हाईटवरती डिपेंड असतं. त्याला रायझर असं म्हटलं जातं. रायझर म्हणजे पायरीची जी काही उंची असते ती 6 इंच ठेवली जाते. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, जिथं आपण पाय ठेवतो पायरीचा पृष्ठभाग वर जाताना काय प्रॉब्लेम येत नाही, पण जिन्यावरून खाली उतरत असताना जर पायरीचा पृष्ठभाग कमी असेल तर तोल जाण्याची शक्यता असते. म्हणजेच पायरीचा पृष्ठभाग त्याला टेक्निकली ट्रेड असं म्हटलं जातं. त्याची साईज 7 इंच ते 10 इंच असावी. यानंतर पुढील घटक आहे जिन्याची रुंदी. जिन्याची रुंदी ही कमीत कमी 1 मीटर तरी पाहिजे. म्हणजे एकाच वेळी एका व्यक्तीला जिन्यातून वरती जाता यावं आणि दुसऱ्या व्यक्तीला जिन्यातून खाली येता यावं, अशा पद्धतीने त्याची रुंदी असेल. त्यानंतर आपण बाथरूम आणि टॉयलेट ह्या दोन घटकांविषयी माहिती करून घेऊया. आता बाथरूम म्हणजे स्नानगृह. या ठिकाणी जर नुसताच बाथरूम असेल, बाथरूम वेगळं आणि टॉयलेट वेगळं अशा पद्धतीने जर रचना करणार असाल तर बाथरूमची साईज ही 4 फूट बाय 6 फूट ही बेस्ट आहे. त्यामध्ये आंघोळीसाठी किंवा कपडे धुणं, भांडी धुणं यासारखं काम तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. शक्यतो कपडे आणि भांडी हे धुण्यासाठी एक वेगळा स्पेस घरामध्ये तयार केलेला चांगला. टॉयलेट आणि बाथरूम हे जर अटॅच करणार असाल तर 4 फूट बाय 7 फूट किंवा त्याच्यापेक्षा जास्त आकारमान तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर नुसता टॉयलेट असेल तर 4 फूट बाय 4 फूट ही त्याची साईज असावी किंवा एकदम कंजेस्टेड असेल तर 3.5 फूट बाय 3.5 फूट ही टॉयलेटसाठी बेस्ट साईज आहे. कारण काय होतं, जर बाथरूमची किंवा टॉयलेटची साईज तुम्ही कमी घेतली तर आतमध्ये जाण्यासाठी किंवा आतमधून बाहेर येण्यासाठी जे वयस्कर व्यक्ती असतील, जाड व्यक्ती असतील त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याचबरोबर घराचा जो काही दरवाजा असतो, मुख्य दरवाजा म्हणजे एंट्री केला जाणारा दरवाजा असतो, तो कमीत कमी 4 फुटाचा तरी असावा. मुख्य दरवाजा हा शक्यतो दणकट, मजबूत असावा, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चांगला असावा. त्याच्या बाहेरच्या बाजूला तुम्ही जे काही लोखंडी दरवाजे असतात, ग्रिल्स वगैरे असतात, ते बसवून ते जास्त सुरक्षित बनवा. त्याचबरोबर बेडरूमचे दरवाजे हे 3 फुटाचे साधे सिंपल दरवाजे बसवले तरी चालू शकतात. त्याचबरोबर बाथरूम, टॉयलेट या ठिकाणी तुम्ही सिमेंटचे दरवाजे किंवा नवीन प्लास्टिकमध्ये, फायबरमध्ये दरवाजे भेटतात, त्याचा वापरसुद्धा करू शकता. त्या ठिकाणी 2.5 फूट 3 फूट या साईजमध्ये ते दरवाजे उपलब्ध असतात. तर या प्रकारची उपयुक्त माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये पाहण्यासाठी skill in marathi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या प्रकारचे व्हिडिओ बनवले की त्याचे सहजपणे ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि त्याचबरोबर skillinmarathi.com ही आपली वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला या प्रकारची माहिती पाहायला भेटेल. त्याचबरोबर इंस्टाग्राम पेज आहे, फेसबुक पेज आहे, या सर्वांची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते पाहू शकता. धन्यवाद.